जिजाऊ, जय जिजाऊ.
बुलढाण्यात शिवजयंती पारंपरिक पद्धतीनं साजरा. सर्वदूर छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी होत असताना बुलढाण्यात देखील मोठ्या उत्साहात शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. शिवजयंती सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीनं जिजामाता प्रेक्षागार या ठिकाणी सकाळपासूनच जन्मोत्सवाला सुरुवात करण्यात आली. यामध्ये जिजाऊ वंदना बाल शिवबांचा पाळण्यानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सोबतच छत्रपती शिवराय, मासाहेब जिजाऊ, त्याचबरोबर मावळ्यांच्या वेशभूषेत असलेल्या शालेय विद्यार्थ्यांनी मैदानाला प्रदक्षिणा घालत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. या कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री prataprav jadhav, आमदार संजय गायकवाड, डॉक्टर किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक विश्वास पानसरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांसह बुलढाणा शहरातील शिवप्रेमी व जिजाऊप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्य या ठिकाणी उभं केलं आणि एक लढवय्या राजा म्हणून आणि एक स्वतःचा आणि जनतेचा स्वाभिमान राखणारा राजा म्हणून, रयतेचा राजा म्हणून ज्यांची जगभर कीर्ती आहे, अशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज बुलढाणा शहरामध्ये तर मोठ्या उत्साहात आनंदात साजरी होत आहे. पण आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी देशभर सर्व शासकीय कार्यालयांना सुद्धा आदेश दिलेले आहेत की प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती त्या ठिकाणी साजरी करावी. आज आपल्या आग्र्यामध्ये सुद्धा एक मोठी शिवजयंती साजरी होत आहे आणि मला आपल्याला सांगायला आणखीन आनंद होत आहे की येणाऱ्या तेवीस तारखेला दुबईसारख्या देशामध्ये सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंती साजरी होणार आहे. आणि म्हणून आज आपली ही शिवजयंती उत्सव हा फक्त महाराष्ट्रापुरताच राहिलेला नाही, तर संपूर्ण देशात आणि पूर्ण देशाच्या बाहेर सुद्धा अनेक राज्यात शिवजयंती त्या ठिकाणी साजरी केल्या जाते, शिवपूजन केल्या जातं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि त्यांचे विचार आणि प्रेरणा त्यातून घेण्याचा सगळे लोक प्रयत्न करतात. ही खरंच आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार, विचार, संस्कार या सगळ्या गोष्टीची आपण लोकांनी आपल्या जीवनामध्ये जपणूक करावी अशी आपल्याकडूनही अपेक्षा व्यक्त करतो आणि परत शुभेच्छा देऊन थांबतो. जय भवानी, जय शिवराय.